नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता खूप साऱ्या लाडक्या बहिणींचे जूनपासूनचे हप्ते जमा न झाल्याने लाडक्यां लाडक्या बहिणींमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. तसेच पंचवीस जून दोन हजार पंचवीस महिन्यापासून अनेक लाडक्या बहिणींचा बँक खात्यामध्ये रक्कम जमा झालेली नाही. यामुळे अनेक लाडक्या बहिणी नाराजी व्यक्त करीत आहेत. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की रक्कम येणे बंद झाली, लाडकी बहीण रुसली. तर मित्रांनो, काय आहे अपडेट पाहू शकता. अनेकांची रक्कम जूनपासून बँकेकडे वर्ग न झाल्याने नाराजी. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो, महिला सक्षमीकरणासाठी शासनासह प्रशासनाकडून युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. गेल्या वर्षी महिलांना आर्थिक सक्षम करण्याच्या उद्देशातून राज्य शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चा श्रीगणेशा केला. योजनेची सुरुवात जुलै महिन्यात झाली. तेव्हापासून लाभार्थी महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये आर्थिक लाभ मिळत होता. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो, गेल्या पंचवीस जूनपासून अनेक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा झाली नाही. यामुळे अशा अनेक लाडक्या बहिणींना नाराजीचा सूर आळविला आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो, याबाबत माहिती जाणून घेतली असता कुटुंबात आईसह दोन मुलींना या योजनेचा आर्थिक लाभ मिळत होता. तर इथे पाहू शकता की आईसह दोन मुलींना या योजनेचा आर्थिक लाभ मिळत होता. कुटुंबातील आई व मुलीसह तसेच सुनेलाही लाभ मिळत होता. तसेच सासू व सुनेलाही लाभ मिळत होता. परंतु अचानक या लाडक्या बहिणींना जून महिन्यापासून रक्कम मिळणं बंद झाली आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये अनेक बहिणींना जून महिन्यापासून मॅसेजही आलेला नाही. तर मित्रांनो, पाहू शकता की या जून दोन हजार पंचवीसपासून अनेक ज्या महिला आहेत की लाडक्या बहिणी आहेत त्यांना बँक खात्यामध्ये पैसा जमा झालेला मेसेज आला नाही. तसेच रक्कम बँक खात्यातही जमा झाली नाही. तसेच या यामुळे अशा लाडक्या बहिणी बहिणींना रक्कम का येत नाही या विवंचने अक्षरशः त्रस्त झालेल्या आहेत. तर मित्रांनो, यामध्ये लाडक्या बहिणी आता खूप त्रस्त झालेल्या आहेत, ज्यांना जूनपासूनचे हप्ते बंद झालेले आहेत. तसेच पुढे पाहू शकता की राज्य सरकारकडून महिन्याच्या शेवटी किंवा सणासुदीच्या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजनेची रक्कम बँक खात्यामध्ये जमा केली जाते. मात्र गेल्या तीन ते चार हप्त्यापासून हप्ता लांबणीवर पडत आहे. जून महिन्याचा हप्ता जुलैमध्ये तर जुलै महिन्याचा हप्ता ऑगस्टमध्ये असा जमा झाला. यामुळे आता राहिलेले जे काही हप्ते किंवा लाडक्या बहिणींना जे काही हप्ते बंद आहेत ते मिळणार का नाही याकडे सर्व लाडक्या बहिणींचे आता लक्ष लागलेलं आहे. तसेच लाडक्या बहिणींनी काही ठिकाणी इन्क्वायरी किंवा त्यांना उडवाडू उडवाउडवीची उत्तरे मिळतात. तर यामध्ये मित्रांनो फक्त उडवाउडवीच्या उत्तरांनी बहिणी ह्या त्रस्त झालेल्या आहेत. यामध्ये अपात्र लाडक्या बहिणींची यादी अंगणवाडी सेविकांकडे आलेली आहे. मात्र अंगणवाडी सेविका फक्त यादी पाहून यादीत नाव आहे किंवा नाही एवढेच सांगून पंचायत समितीमध्ये महिला बालविकास विभागाकडे किंवा अधिक चौकशी करा असा सल्ला देतात. यामध्ये लाडक्या बहिणींना काही अंगणवाडी सेविका आलेल्या असतात, त्या विचारतात की अंगणवाडी सेविका फक्त यादी पाहून किंवा यादीत नाव आहे किंवा नाही एवढेच सांगून पंचायत समिती किंवा बाल महिला बाल विकास विभागाकडे अधिक चौकशी करा असा सल्ला देतात. तसेच लाभार्थी बहिणी पंचायत समितीमध्ये तसेच गेल्यास त्यांना अंगणवाडी सेविकांना भेटा असेही तिथे सांगितलं जातं आणि उडवा उडवीची उत्तरे दिली जात आहेत. नेमकं या लाडक्या बहिणींना रक्कम मिळणे का बंद झाले याबाबत अपेक्षित उत्तर न मिळाल्यामुळे ऐन सदुस सणा सणासुदीच्या दिवसात या लाडक्या बहिणी त्रस्त व नाराज झाल्या आहेत. तर रक्कम येण्याची ते या वाट पाहत आहेत. तर मित्रांनो, जूनपासून काही लाडक्या बहिणींचे हप्ते मिळणे बंद झालेले आहे. त्याविषयी एक छोटीशी एक महत्त्वाची अत्यंत अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.